ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कवठेसार येथील कुसुम आण्णासो नांद्रेकर यांचा मगरीने घेतला बळी. कवठेसार येथील कुसुम आण्णासो नांद्रेकर वयवर्ष 64 यांचा मगरीच्या हल्ल्यात बळी गेला आहे. ही दुर्दैवी घटना रविवार दिनांक 13 रोजी घडली. त्या मळीच्या शेतात भांगलणीसाठी गेल्या होत्या. त्यावेळी पाणी पिण्यासाठी नदीतीरावर गेल्या होत्या. त्यावेळी परत वर न आल्याने घरच्यांनी नदीपात्राच्या परिसरात शोधाशोध चालू केली होती. आज दुपारी 1:30च्या सुमारास शेतकरी अरुण नांद्रेकर यांना प्रेत मगरीच्या बिळाजवळच आढळून आलं. त्यानंतर जयसिंगपूर पोलिसात प्रकाश नांद्रेकर यांनी वर्दी दिली. घटनास्थळी पोलीस हवालदार विलास निकम, बीट अंमलदार सागर सूर्यवंशी, अमोल अवघडे, पोलीस पाटील प्रशांत नेजकर यांनी पंचनामा केला. वैद्यकीय अधिकारी शुभम कोंडाडे यांनी शवविच्छेदन केलं. घटनेची माहिती समजताच राज्यमंत्री यांनी वन विभागाला पाचारण केलं व पुढील तपास व कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या.
वारणाकाठच्या या परिसरामध्ये आपण पाहतोय की मगरींचा प्रादुर्भाव फार वाढलेला आहे आणि मगरी इथं फार सर्रास इकडं लागून नदीकाठला लागून शेती असल्या कारणाने आता ही दुसरी घटना आहे आजची, जी मगरींच्या हल्ल्यात एक आजींचा जीव त्यांना गमवावा लागला आहे. तर ह्याच्या संदर्भात जे जे काही उपाययोजना कराव्या लागतील त्या संदर्भातील आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब असतील यांच्या माध्यमातून जे वन खात्याला जे आदेश किंवा जे ह्याच्यावरती जे उपाययोजना कराव्या लागतील त्या संदर्भात जे ते ज्या त्यावेळी साहेबांच्याकडून ते सांगण्यात येईल आणि यांचा मगरींचा बंदोबस्त करण्यासाठी प्रयत्न करू. जे कारण की इथं बघितलं तर जे शेतकरी आहेत, दोन्ही तालुके असतील, हातकणंगले तालुका असेल, शिरोळ तालुका असेल, या दोन्ही शेतकऱ्यांना नदीकाठच्या ज्या रानात आहे त्या कामात काम करावंच लागतं. त्यामध्ये जीव धोक्यात घालून किती किती दिवस तरी हे जीव धोक्यात घालून ते काम करतील. त्यासाठी म्हणून वन विभागाने याच्यावरती लक्ष देऊन याच्यावरती योग्य तो बंदोबस्त लवकरात लवकर करावा.
यावेळी युवा नेते आदित्य यड्रावकर यांनी घटनास्थळी भेट दिली. त्याचवेळी मगरीचं दर्शन नागरिक, पंचनामा करणारे अधिकारी व युवा नेते आदित्य यड्रावकर यांना प्रत्यक्ष मगरीचा वावर पाहायला मिळाला. कवठेसार हद्दीतील जवळजवळ 25 मगरींचा वावर असल्याची चर्चा नागरिकात सुरू होती. वनरक्षक गजानन सकट व वनमजूर हरिबा जाधव यांनी घटनास्थळी भेट दिली. महानकार्य न्यूजसाठी कवठेसारहून संदीप नांद्रेकर.